Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवाराच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी आरंभ पर्वला दिली आहे. यामध्ये आज 5 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून विठ्ठल मंदिर, विठ्ठलवाडी, सिंहगड रोड येथे विठ्ठलाची गाणी तसेच रामपर्व नव्या रचना नवा अंदाज या गीतरामायणावर आधारित संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे उद्या दिनांक 6 जुलै सकाळी 10 वाजल्यापासून दिवसभर AI तंत्रज्ञानावर आधारित शारीरिक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व तपासण्या व त्यांचे रिपोर्ट हे AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याने फक्त 10 मिनिटात मिळणार आहेत. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या शारीरिक तपासण्या मोफत करण्यात येणार असून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या संगीत कार्यक्रमाचा व वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवाराने केले आहे.
ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप गेले अनेक वर्षापासनं सिंहगड रोड, हिंगणे खुर्द, विठ्ठलवाडी, विठ्ठल मंदिर या ठिकाणी गेले 350 वर्षाहून अधिक काळाचं हे मंदिर असल्यामुळे या ठिकाणी पुण्याचं छोटं पंढरपूर म्हणून ही विठ्ठलवाडी नगरी समजली जाते. या नगरीमध्ये आज सायंकाळी, आज तारीख 5 सायंकाळी 7 वाजता गीत रामायण व विठ्ठलमय गाण्यांचा कार्यक्रम आपल्या भागातीलच नागरिक बंधू भगिनी करणार आहे. विठ्ठल मंदिरासमोर हा कार्यक्रम 7 वाजता सुरू होणार आहे, 9:30 वाजता संपणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर या यात्रेनिमित्त उद्या मोठी एकादश असल्यामुळे पंढरपूरला ज्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती त्याच्या चांगल्या प्रमाणामध्ये हिंगणे खुर्द, सिंहगड रोड, विठ्ठलवाडी या ठिकाणी सर्व पुणेकर, आजूबाजूतील गावातील नागरिक बंधू भगिनी हे या ठिकाणी येत असतात व या विठ्ठलाचं दर्शन घेतात व त्यांना या ठिकाणी अनेक नागरिकांच्या वतीने अनेक काय उपक्रम राबवले जातात. उद्या आमचाही एक उपक्रम अतिशय चांगला आहे की ज्यामध्ये आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये 7 ते 8 मिनिटात आपल्याला त्या मशीन पुढे उभं राहून आपल्या जीवनाचा किंवा आपल्या शरीराचे कमीत कमी 70 ते 80 गुणधर्म त्यात दिसून येणार आहे. मग बीपी शुगर असेल, वजन असेल, कोणता आजार असेल, हाडांचा ठिसूळपणा असेल, डोळ्यांचा रातांधळेपणा असेल, अशा अनेक <clears throat> रोगांवर नियंत्रण, रोगांवर उपचार होणार आहे. उपचार होण्यापेक्षा यामध्ये या आरोग्य शिबिरामध्ये ताबडतोब या नवीन मशीनच्या द्वारे आपल्या शरीरामध्ये काय काय उपद्रव आहेत, काय काय चांगलेपणा आहे, हे ताबडतोब आपल्या मोबाईलवर 40 ते 50 पानाची लिस्ट येईल. त्याच्यातून तुम्ही ती लिस्ट ओपन करून त्यातून तुम्हाला कोणते आजार आहेत, कोणते नाही आहेत हे पाहून डॉक्टर तुमच्यावर योग्य तो उपचार करतील. असं हे आरोग्य आहे. त्या आरोग्य शिबिरामधून हजारो नागरिकांना की ज्यांनी कधीही चेकअप केलं नाही अशा नागरिकांना त्यांचं शरीरातील दोष गुण हे दिसून येतील. अशा पद्धतीमध्ये यावर्षीची आषाढी एकादशी विठ्ठलवाडीमध्ये माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ही करणार आहे. सर्व नागरिक बंधू भगिनी, मित्र परिवार, नेते मंडळी यांनी रांगेतूनच दर्शन घ्यावे. अतिशय गर्दीच्या ठिकाणी कुणी थांबू नये. गर्दी विरळक ठिकाणी व्हावी या हिशोबाने सारखं पुढे मागे येतात. खिसे कापू व इतर अनेक गुन्हेगार या यात्रेच्या निमित्ताने यात्रेमध्ये येत असताना आपले मौल्यवान दागिने, आपले मौल्यवान वस्तू ह्या सांभाळून ठेवाव्यात, कारण या ठिकाणी अनेक भागातील नागरिक आणि चांगले वाईट लोक येत असतात. त्यामुळं सर्वांनी खिसे कापू व इतर याच्यावर लक्ष द्यावे. नागरिकांनी विठ्ठलाचं दर्शन घेऊन पुढे पुढे जात राहावं. सर्वांना हिंगणे खुर्द सिंहगड रोड भाजपा व ॲडव्होकेट प्रसन्नदादा मित्र परिवाराच्या वतीने या यात्रेला येणाऱ्या सर्व नागरिक बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय विठ्ठल, जय श्रीराम.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.